Ahilyanagar एम आय डी सी परिसरात अवैध गुटखा बाळगणाऱ्या दोन आरोपींकडून चार लाख पाच हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची कारवाई. किरण कुमार कबाडी, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की ईसम नामे बापू कोतकर हा त्याच्या निंबळक उड्डाणपुलाजवळील रेणुका किराणा स्टोअरमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित असलेला गुटखा पान मसाला जवळ बाळगून त्याची विक्री करत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हा शाखेतील पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे व पोलीस अंमलदार विष्णू भागवत, अतुल लोटके, राहुल द्वारके, भीमराज खरसे, भगवान थोरात, अर्जुन बडे अशांचे पथक नेमून बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले. वर नमूद पथकाने तत्काळ इसम नामे बापू कोतकर राहणार निंबळक हा त्याच्या निंबळक उड्डाण पुलाजवळील रेणुका किराणा स्टोअरजवळ जाऊन खात्री करत सदर दुकानाच्या पाठीमागील शेडमध्ये एका गोण्यामध्ये प्लास्टिक पुडे भरत असल्याचे दिसून आले. पथकाने सदर इसमास ताब्यात घेऊन त्यास पोलिसांची व पंचाची ओळख सांगून त्याचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव मच्छिंद्र कोतकर असे सांगितले. सदर शेडची झडती घेतली असता त्या ठिकाणी एक लाख त्र्याण्णव हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये किमतीचा राजश्री पान मसाला, व्ही वन तंबाखू पान मसाला, विमल पान मसाला, जीवन जर्द नावाची तंबाखू, गोवा पान मसाला मिळून आला. त्यानंतर पथकास मिळालेल्या माहितीनुसार माऊली उर्फ ज्ञानेश्वर रमेश गायकवाड यांच्या शेडवर छापा टाकला असता सदर शेडमध्ये दोन लाख बारा हजार रुपये किमतीचा गोवा पान मसाला, विमल पान मसाला, जीवन नावाची तंबाखू, विवन नावाची तंबाखू मिळून आली आहे. ताब्यातील इसम बापू मच्छिंद्र कोतकर एक लाख त्र्याण्णव हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये किमतीचा पान मसाला व सुगंधित तंबाखू तसेच इसम नामे माऊली उर्फ ज्ञानेश्वर रमेश गायकवाड यांच्या कब्जातून दोन लाख बारा हजार रुपये किमतीचा पान मसाला व सुगंधित तंबाखू असा एकूण चार लाख पाच हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वरील दोन्ही इसमांविरुद्ध एम I D C police Thane येथे police head constable Vishnu Trimbak Bhagwat, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास M I D C police station करत आहे.